दिलाय. ज्यावेळेस काय अडचण आली त्यावेळेस फोन केल्यावर क- हे केलं, आपली अ, गोष्टी हे केल्या त्या, सॉल्व्ह केल्या त्या.
काय काय दिलं?
म्हणल्याबरोबर आम्हाला तिथं हॉली हॉलिजन बसून दिलंय, समाज मंदिरात लाईट घेऊन दिली आहे.
चारे चारेचं कुठे दिलंय?
आता इथनं पुढं पण काय काम होईल ते त्यांच्या हस्तेच होईल असं त्यांनी आश्वासन दिलंय आम्हाला.
नमस्कार दर्शक हो, Pandhari Zatka News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आता जिल्हा परिषदची नि- निवडणूक चालू आहे. सध्या जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि आज आपण त्याच अनुषंगानं आता आलेलो आहोत आढेगाव येथे. हे पे एक पेणूर मतदारसंघातील गाव आहे, पेणूर जिल्हा परिषद गटातील एक गाव आहे. त्याच अनुषंगानं आज आपण येथील नागरिकांचा कौल जाणून घेणार आहोत. म्हणजे आढेगाव मधील नागरिक नक्की कोणत्या पक्षाच्या बाजूने आहेत किंवा कोणत्या उमेदवाराच्या बाजूने या जनतेचा कौल आहे आढेगावच्या नागरिकांचा, आपण आता ते जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण नागरिकांकडून जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता जिल्हा परिषदची निवडणूक चालू आहे आणि त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपल्या गावाचं वारं कोणाकडे आहे?
धनुष्यबाण चरणदादा बॉश.
धनुष्यबाण चरणराज.
हा.
यांनी का आपल्या चरण चौरींनी विकास केलाय का?
हो, केला ना, भरपूर केला. आमच्या दलित वस्ती समाज मंदिरला लाईट मागल्या मागल्या लाईट दिली त्यांनी. भर हा, भरपूर जणांना डीपी मागल्या मागल्या डीपी दिलाय.
लाईट दिली.
ज्यावेळेस काय अडचण आली त्यावेळेस फोन केल्यावर क- हे केलं, आपली अ, गोष्टी हे केल्या त्या, सॉल्व्ह केल्या त्या, अडचणी सॉल्व्ह केल्या त्या.
का विकास केलाय का?
विकास भरपूर, म्हणजे मागेल त्याला इथं अ, वस्तीला ह्या अ, मुरुम टाकून दिला, रस्ता बनवून दिलाय. काम केले भरपूर केले त्यांनी.
काम केलेली भरपूर गावात.
हा केलेत, हा केलेत.
आता इथं तुमच्या गावात काही लोक म्हणतात की रामदास चौरेच वार आहे आमच्या गावात.
आता चार टाळके असते ते त्या साईड त्यांच्या साईडने फिरणार, ते बोलणारच आहे ते. त्यांच्या घरगुती वैयक्तिक कामं केले ते त्यांचंच नाव घेणार ना, ज्यांनी कामं केले त्यांचंच नाव घेणार लोक, असा विषय आहे.
नमस्कार.
दुसरी कशाला येते आपल्यात?
नमस्कार.
सध्या जिल्हा परिषदची निवडणूक चालू आहे. पेणूर जिल्हा परिषद गट हा हाय व्होल्टेज ठरत आहे. आपलं आढेगाव ही पेणूर जिल्हा परिषद मध्ये येतं. तर सध्या गावात आपल्या वारं कोणाचा आहे?
चरणदादाचं.
चरण चौरे, अजून रामदास चौरे आहेत, इतर उमेदवार आहेत.
रामदास चौरे आहे ते पण त्यांना आम्ही लय वेळा मागण्या केल्या, त्या बाकडं ते बसवा, हॉलिजन बसवा, कोणी काय आजपर्यंत दिले नाही अजून.
काय दिलं ना अजून?
मग तसं चरणदादांनी आम्हाला दिलंय.
काय काय दिलं?
म्हणल्याबरोबर आम्हाला तिथं हॉली हॉलिजन बसून दिलंय, समाज मंदिरात लाईट घेऊन दिली आहे.
चारे चारेचं कुठे दिलंय?
आता इथनं पुढं पण काय काम होईल ते त्यांच्या हस्तेच होईल असं त्यांनी आश्वासन दिलंय आम्हाला.
शब्द दिला.
हा, शब्द दिलाय.